हा, वो तो करा कोणी गेला. हा, बोलून जायचं. कोण जागा पत्री
सामती याडीर भोग लगा.
की जय.
अरे नाईक
थोडा हिशेबीत बोलो.
जगदंबा देवी की जय.
हा अब छ एवढी तांडो छ तानी मागे एवढी भोग लगा.
चालून जगदंबा देवी भोग लगाओ.
जगदंबा देवी की जय.
आज एकलो, आज एकलो. हा, थोडं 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 थोडं. हा बापू, आओ તમે एवढे अर्धाच बोले. बापू आवनी एवढे अंग अर्धाच बोलायचं जसे होते बाकी તમારે સાંભળી દો નહીં. चला, हा, महाराज एवढ्या.
जय सगळती, जय सगळती. अष्टभूमेरी मर्यामा, तिन्ही तालेरी मालकण भवानी, सदा कर्ज चालेवाळी, पापी मुंडेन टाळेवाळी, सत्तेरो गाडा लोटेवाळी, वांजवीरो खो भरेवाळी, सदा दुखियारो दुःख थोपेवाळी भवानी, सदा नवशेन पायवाळी, सदा हाई भक्त याडी तो ना आडा ताळी अरे पायी येत्रान जेवण देरोच. सदा एरे घरे दारे माई आन धंद, एरे नाती पोते न शिक्षणे माई येस the, सदा एना फरती र. आज तारे नामेरो भोग भंडारो किदो थाई भक्त जको तिन्ही ताले मंजूर करन साई हो.
देवी की जय.
जय सद्गुरु, जय सद्गुरु. भगवानची बापू अवतारी निराकारी, शिवशंकरेरो अवतार भारी भगवान. सारी जगेम जय जयकार करेवाळा प्रभु, कटक नदीरी धार थोपेवाळा, मोहे मर्दान सर्जित करेवाळा, आकाश पाताळे न्याय नसाब करेवाळा प्रभु. सदा आई भक्त तारे पायी येत्रा नाडा ताळी पंगत कर मेलोच. सदा एरे घरे दारे माई फरतर, सदा एरे बाल बचान सदा सत्तेरी वाट वता, सजबुद्धी वता, आन धंद येन एरो काळ कंठ सदा तारे घोडे दाब, तारे गौदने दाब, तारे डुंगर खोळारे माई दाब बापू. आज तारे नामेरो भोग भंडारो किदो जको स्वर्ण कोपारे माई, रुई घडेरे माई, पौरा घडेरे माई, आज ओरे वाडारे माई मंजूर करन साई. जय गुरु भगवान बापू अवतारी निराकारी, अग्निरी गादी भगवान तारी. देख बापू तपस्या करतानी तार बाल बच्चान सेना आशा लागस तारी. सदा दया कृपा कर बाल बच्चान, सदा गुरु ज्ञान द, सदा रे घरे दारे माई सतेरी वाट वता, सजबुद्धी वता. सदा आई भक्त आडा मेलो तो न सदा ये घरे दारे न सतेरी वाट द, सजबुद्धी द, आन धन द, सदा गुरुरो ज्ञान द. आज तारे नामेरो पायी यत्रारे निमतेती भोग भंडारो किदो जको तारे पौरागड मंजूर करन साई.
जय जेता भाया भगवान, अग्निम बेसेवाळा, भक्तीरी वाट वतायवाळा, सदा ये बाल बच्चा सगट संसार करतानी भक्तीरी वाट पकडेच, सदा ये पायी त्राण सगट सतेरी वाट वता, सदा हाई भक्त आडान तारे पालखीन जेवण देरोच, सदा तारो हाई जेवण जको तारे उमरी गड पवित्र करन साई। जय उमरी वाळी माया, सदा नवशेन पायवाळी, दुखियारो दुःख थोपेवाळी, आशा वाळेरी आशा पुरी करेवाळी, सदा गरिबीरी गरिबी हटायवाळी माता, सदा ई भक्त तन तारे रते नाडा मेलोच माऊली, सदा एना आन धन द, सदा एरो काळकंठ सदा तारे पगेटलं, आज तारे नामेरो भोग भंडारो किदे जको उमरी गड पवित्र करन साई। अम्मा याडी की जय।
सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय।